नमस्कार मित्रांनो, ज्वारीचा कडबा काढायचा वरळीचा, वरले पत्रे काढायचे कडवेवरले कडबा काढून घ्यायचा, कुटी करायचा. लाईट गेली आता, काय केलाय काढतो कडबा. शेतामध्ये बैलगाडी ती झोपली. चल हिर, तीन वाजले तर चल. चला आणायचे पोते जाऊन. चल गुळेचे पोते बैलगाडीमध्ये टाकायचे. रस्त्यावर उभा केली बैलगाडी, टाकतो पोते, दहा बारा पोते. तर घास घेऊन जायचा आहे, एक साठा घास तोडायचा. तोडलाय काही घास, पेंड्या ते बांधून ठेवल्यात, टाकायच्या बैलगाडीमध्ये. मालकीन तोडायला लागलेत घास. राहू दे. मुंगळे निघाले तिथं, मोठे मुंगळे इथं वायरला झालेत मुंगळे. चला प्रत्येक आरो गाय घेऊन जाईल, गाय आणि म्हैस. मी त्यांनी सोडून द्यायला गेलतो तर मालकीन बैलगाडी घेऊन आलेत. काय म्हणजे गुळ्याचे पोते घेतलेत, वरी घास जळण टाकले. चार वाजले, जायला घरी. पोते ती भरले होते, दुपारी भरले होते. आभाळ पण आलंय, तर मालकीन घेऊन आले गाडी. प्रत्येक म्हशी म्हैस घेतली. पळून दामन जाऊ दे, अरे एक काढून जाऊ द्या. चार वाजलेत, शेण पाणी करायचे जाऊन जाऊन ते झाडून कुठे टाकायची. मालकीन बसल्या बैलगाडीमध्ये, मोहरी चालवले, बैल पळायला लागले. तर आलाव घरापाशी, सोडीची बैलगाडी ती मधल्या गाई बाहेर घ्यायच्या शेडमधल्या.
चल. सोडायची बैलगाडी. बैलगाडी घेऊन सोडून बैल ती बांधायचे, पुन्हा बाहेर गाय घ्यायच्या. चल. सोडतो बैलगाडी.